विमानाने प्रवास करणे आता काही महागडं राहिलेलं नाही. सर्वसामान्य लोक देखील आता विमानाने सहज प्रवास करतात. सुरुवातीला जेव्हा आपण विमानात पहिल्यांदा बसतो तेव्हा टेक ऑफ आणि लँडिंग दरम्यान सर्वांना असुरक्षित वाटतं, कारण त्यावेळी ते जमिनीच्या अगदी जवळ असतं आणि त्याचा वेगही कमी असतो. त्यामुळे त्यावर नियंत्रण ठेवणे सर्वात कठीण काम असते. गेल्या काही वर्षात विमान अपघाताच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. विमानाने प्रवास करताना बहुतांश प्रवाशांना अपघाताची सर्वाधिक भीती असते. या दरम्यान एका इंजिनियरने विमान अपघातादरम्यान जीव वाचवणारे तंत्रज्ञान विकसित केले आहे. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट घेऊन आलो आपल्यासाठी पुन्हा एक नवीन व्हिडिओ, कारण आपला विषय आहे युक्रेनच्या या अभियंत्याने स्वतंत्र प्रवासी केबिन असलेले विमान डिझाईन केले आहे, जे बाकीचे विमानांपेक्षा वेगळे आहे. विमानात डिटेचेबल केबल प्रणाली विकसित करण्यात आली आहे, जे विमान डिझाईनमध्ये नाविन्यपूर्ण संकल्पना म्हणून सादर केले गेले आहे. प्रणालीला मॉड्युलर कॅप्सूल किंवा डिटॅचेबल पॅसेंजर केबिन असंही म्हणतात. हवाई प्रवास आणखी सुरक्षित, आणखी कार्यक्षम आणि आणखी सोयीस्कर कसा होईल यावर यात भर देण्यात आला आहे. या विमानाची रचना अशा प्रकारे करण्यात आली आहे की आपत्कालीन परिस्थितीत प्रवासी केबिनला विमानाच्या इतर भागांपासून सुरक्षित वेगळे करून जमिनीवर पॅराशूट केले जाऊ शकते. ही एक कल्पना आहे जी विमान अपघातादरम्यान प्रवाशांची सुरक्षता वाढवण्यासाठी विकसित केली गेली आहे. या प्रणालीअंतर्गत केबिन विमानापासून वेगळी केली जाऊ शकते आणि पॅराशूटचा वापर करून सुरक्षितपणे जमिनीवर उतरवली जाते. केबिनला विमानाच्या मुख्य भागापासून वेगळे करून केबिनला विशेष लॉकिंग यंत्रणेद्वारे विमानाशी जोडलेले आहे, जे आपत्कालीन परिस्थितीत वेगळे करता येते. एखादी गंभीर तांत्रिक समस्या आल्यास विमान क्रॅश होण्याची शक्यता असते, तेव्हा पायलट ही प्रणाली सक्रिय करू शकतो. ही प्रणाली सक्रिय केल्यावर केबिन विमानापासून वेगळी होते आणि पॅराशूट उघडते. केबिन हळूहळू जमिनीवर येते. केबिनमध्ये बसलेले पॅराशूट आणि रेट्रो रॉकेट सुरक्षित लँडिंग सुनिश्चित करण्यासाठी केबिनचा वेग नियंत्रित करतात. लँडिंग दरम्यान अपघात टाळण्यासाठी केबिनच्या बाहेर इन्फ्लेटेबल एअरबॅग्स बसवल्या जाऊ शकतात. वेगळी करण्यायोग्य विमान केबिन ही विमान अपघातादरम्यान प्रवाशांची सुरक्षितता वाढवण्यासाठी विकसित केलेली संकल्पना आहे. या प्रणालीअंतर्गत केबिनला विमानापासून वेगळे करून पॅराशूटच्या मदतीने जमिनीवर किंवा समुद्रातही सुरक्षितपणे उतरवता येते. आपत्कालीन परिस्थितीत प्रवाशांची सुरक्षा वाढवणे आणि गंभीर अपघात मृत्युमुखी पडणाऱ्यांची संख्या कमी करण्याच्या उद्देशाने ही प्रणाली विकसित करण्यात आली आहे. ही प्रणाली त्वरित बचाव आणि आपत्कालीन परिस्थितीतून बाहेर पडण्यासाठी मदत करू शकते. वेगळ्या करण्यायोग्य केबल प्रणालीचा वापर करून अपघात झाल्यास प्रवाशांना त्वरित बाहेर काढले जाऊ शकते. काही परिस्थितींमध्ये, जसे की समुद्रावरून उड्डाण करताना, विलग करण्यायोग्य केबिनचे आपत्कालीन बोटीमध्ये रूपांतरसुद्धा केले जाऊ शकते, ज्यामुळे प्रवाशांना सुरक्षितपणे बाहेर काढण्याची शक्यता वाढते. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया विषय हार्डच्या पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.